सर्वांना नमस्कार. तुमच्या संपर्कात आहे GURU Markets. आम्ही कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करतो. चला प्रत्येक निर्देशकाकडे थोडे अधिक तपशीलवार पाहू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही तुम्हाला कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा अभ्यास करण्यासाठी अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्यास आमंत्रित करतो. आम्ही कंपनीच्या मुख्य निर्देशकांचे विश्लेषण करू. Li Auto Inc, टिकर LI. हे पुनरावलोकन 05 एप्रिल 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets महामंडळ Li Auto Inc उपवर्गातील आहे. इलेक्ट्रिक 59 कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. आपण व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण निकाल 10 पैकी 6.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 3.1 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर एकूणच संपूर्ण US मार्केटमध्ये आम्ही पाहू शकतो की एकूण US stock मार्केटचा सरासरी निकाल 1.9 पॉइंट आहे. साठी 6.5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Li Auto Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करणे Li Auto Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो. Li Auto Inc उणे 23.7% बदल दर्शविला. 39.9% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. संस्थेचे बाजार भांडवल Li Auto Inc $19.03 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $854 अब्ज आहे. Li Auto Inc तिचा हिस्सा 2.228% आहे आणि ती उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $7.34 अब्ज अंदाजे आहे. $101 अब्ज उपश्रेणीच्या ताळेबंद भांडवलासह. Li Auto Inc 7.242% वाटा आहे.
स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Li Auto Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 2.228% आहे. ताळेबंद भांडवलीकरण 7.242% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 225% जास्त आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीच्या कर्जाची जबाबदारी 0.689 अब्ज इतकी आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या 23% आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीच्या बाजारभाव आणि नफ्याचे गुणोत्तर 17 आहे. उपवर्गातील सरासरी 0 आहे, ही उपश्रेणीतील सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या चांगली आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत एक्सचेंज किंमतीचे त्याच्या नफ्याचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $1,118 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई $1,464 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. आतापेक्षा 30.9% जास्त. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 0.9 आहे. 5.9ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा 85% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांना बाजार मूल्याचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $20,090 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $26,300 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे आताच्या तुलनेत 31% अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 5.6% आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे 7.5% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 13.1% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण.
उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा कमी आहे आणि ही वस्तुस्थिती कंपनीची सध्याची बाजारभाव दर्शवते. Li Auto Inc. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम $0,000 इतकी आहे, तर उपश्रेणीसाठी 4,857 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 100% आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा $0,000 आहे. उपवर्गातील सरासरीसह उणे 61.7 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक 62,000 डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचा वाटा $0,000 आहे. उपश्रेणीनुसार $819,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 100% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचा अंदाज सहन करण्यायोग्य 0 गुण. विक्रीसाठी शेअर्स 3.6% आहे. उपश्रेणी सरासरी 3.6%. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 34% पातळी दाखवते. Li Auto Inc. उपवर्गासाठी ही पातळी 39% आहे. सरासरी उपवर्गातील सिक्युरिटीज कंपनीच्या समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. Li Auto Inc. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $23.06 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $34.01 आहे. वास्तविक किंमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 47% आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या शेअर्सच्या मूल्यांकनावर आधारित Li Auto Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती प्रणाली GURU Markets पुढील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर $23.07च्या किमतीवर खरेदी करार उघडा. हा करार उघडण्यात आला कारण कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मॉडेलच्या आधारे केले गेले. अकिमच्या निर्देशांक 27.29 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 18.85 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 05 मे 2025 रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर NIO एक समतोल विक्री व्यापार असेल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर प्रकाशित केला जाईल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन उलट क्रम आपोआप बंद होतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU Markets.